आपल्या स्वामी शिक्षण संस्था संचलित श्रीपाद त्रैलोक्य पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय उमरोली या विद्यालयाच्या वतीनं सर्व उपस्थित विचारमंचकावरील मान्यवरांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं आपण टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी जोरदार आज आपल्या या विद्यालयामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे शैक्षणिक सत्र 2024-25 मध्ये शालेय अंतर्गत क्रीडा स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि याच्या पाठीमागचा जो इतिहास आहे आपला, आपल्या शाळेमध्ये अनेक स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी आजच्या या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित विचारमंचकावरील जे मान्यवर आहेत ते सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करणार आहोत आणि नंतरला पुढील जो काही कार्यक्रम आहे आपण त्याला सुरुवात करणार आहोत. मान्यवर ॲडव्होकेट आमचे मित्र धनंजय शेठ करमरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या या उमरोली गावामधील प्रतिष्ठित मान्यवर आणि आमचे मार्गदर्शक वडिलांसमान सन्माननीय सोनूजी मोरे साहेब, त्याचप्रमाणे प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय माने सर, या आपल्या विद्यालयाला ज्यांनी जागा दिलेली आहे त्या माऊलीचे, त्या आजीचे सुपुत्र सन्माननीय आपले बोर्ले काका, त्याचप्रमाणे शाळेमधील आपल्या शिक्षक मित्र राणे सर, वसावे सर, त्याचप्रमाणे आपण सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तरी आपण अधिक वेळ न घेता जे प्रतिष्ठित मान्यवर आहेत त्याचा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. या ठिकाणी विचार मंचकावरती उपस्थित सन्माननीय मोरे साहेब यांना देखील आपण पुष्पगुच्छ, यांना देखील आपण पुष्प मुख्याध्यापक माने सर यांना हे ॲडव्होकेट आमचे मित्र धनंजय करमरकर यांनी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी राणे सर यांना पुष्प देऊन आपण त्यांचे स्वागत करणार आहोत.
शालेअंतर्गत क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आज इथे उपस्थित आमचे सोनू मोरे साहेब, बाळाराम बोर्ले साहेब, तसेच आपले Mane sir, Rane sir, Vasave sir आणि सुशांत पवार, आपल्या मनीषा मॅडम, असे सगळे आपण आज इथे उपस्थित आहोत आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणी. आज या क्रीडा स्पर्धेला येण्याचा योग तसा येतोच मला कायम, दरवर्षी मी येतोच जसं जमेल तसं. आणि आणखीन एक आनंदाची गोष्ट अशी वाटली की तुम्ही जिल्हास्तरापर्यंत गेलात, पण जिल्हास्तरावरती काही नंबर वगैरे काढलात नाही असं दिसतंय काहीतरी, पण ठीक आहे, ह्याच्यापुढे तुम्ही अजून चांगले प्रयत्न करा, जिल्हास्तरावरही तुमचे नंबर आले पाहिजेत.
कॅरम आणि चेसमध्ये मला वाटतं आपण भाग भरलेला दिसत नाही, कारण आता बोलण्यात तुमचं जाणवलं नाही, त्यामुळे तालुका स्तरावरतीच कोण गेलं नाही तर जिल्ह्याला काय जाईल. कॅरममध्ये आत्ता आणि चेसमध्ये तुम्हाला बैठे गेम आहेत हे, त्यामध्ये मैदानी खेळ नाहीत हे. हे जे खेळ आहेत याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे अजून पुढे जाता येईल, कारण तशी कॉम्पिटिशन कमी आहे आपल्याकडे. कॅरम आणि चेसला फार विद्यार्थी जात नाहीत, त्यामुळे तुम्ही कॅरम आणि चेसमध्ये सुद्धा प्रावीण्य मिळवायचं कसं त्यासाठी प्रयत्न करा. ज्या गेममध्ये आपण जात नाही त्या गेममध्ये जा. टेबल टेनिस आहे, हे सुद्धा गेम म्हणजे हे गेम जरी आपल्याला नवीन असले किंवा आपण गेलेलो नसलो तरी ह्यामध्ये सुद्धा करिअर करण्याची संधी आहे. त्याचे दहावीला तुम्हाला 5 गुणांचं त्यामध्ये फायदा मिळतो. त्यामुळे तुमच्या ह्या क्रीडांच्यामधून आता क्रिकेट असेल, कबड्डी असेल, तुमची लांब उडी, उंच उडी, भालाफेक, ताळाफेक सगळं करता तुम्ही, गोळाफेक वगैरे, ह्याच्याबरोबर ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. ह्याही ह्याच्यामध्ये पुढच्या वेळेला आपला भाग असला पाहिजे. काही विद्यार्थ्यांना त्यामध्ये तुम्ही भल्यापैकी तालुक्याला जाऊन परत येऊ दे, खेळले जिंकले तर पुढे जिल्ह्याला आपण पाठवू, पण तालुक्यालाच गेले नाही तर जिल्ह्याला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही ह्या इतर गेम्समध्ये सुद्धा आपल्या मुलांना पुढे कसं दौडता येईल यासाठी प्रयत्न करा. क्रीडा शिक्षक म्हणून तुम्हाला पण ती एक विनंती वजा सूचना म्हणूया की तुम्ही त्यात थोडं लक्ष द्या आणि मुलांनीही थोडं लक्ष दिलं पाहिजे. मोबाईलमध्ये लक्ष थोडं कमी केलं आणि मैदानात जास्ती केलं तर जिंकून याल. हे तालुक्यातून जिल्ह्यापर्यंत जाऊन आलात, पुढे जिंकून पण याल. त्यामुळे आपले मोबाईलमध्ये लक्ष थोडं कमी पाहिजे, कारण मी बघतो सगळ्यांचे मोबाईलचं लक्ष किती असतं ते. तुम्हाला एक वेळ एखादं गणित सोडवता येणार नाही, पण मोबाईलचं ॲप तुम्ही नक्की सहज ओपन करू शकाल कुणाचंही. त्यामुळे मोबाईलमधलं थोडं लक्ष कमी करून अभ्यासात आणि मैदानी खेळात तुम्ही लक्ष द्या. क्रीडा स्पर्धांमधून तुम्ही पुढे जाल तसं अभ्यास करूनही पुढे जाल. अभ्यास केला पाहिजे, नाही तर क्रीडा एखादा विद्यार्थी फार तुमच्या गेम्समध्ये पुढे जातो आणि अभ्यासामध्ये कमी पडतो, म्हणजे मग दोन्हीचा समतोल राहिला पाहिजे, अभ्यासाचाही समतोल राहिला पाहिजे. त्यामुळे तुम्ही अभ्यासही पूर्ण करा, क्रीडा स्पर्धांमध्येही चांगल्या प्रकारे यश संपादन करा. तुम्हाला आपण एक छोटंसं काहीतरी एक पॅकेज मी जाहीर केले, लक्षात असेल नसेल सुशांत सर, आपण एक सांगितलं की जिल्हा स्तरापर्यंत मुलं जरी जाऊन जरी आली ती जिंकलीच पाहिजे असं काही नाही, नुसती जाऊन आली तरीसुद्धा त्यांना आपण आपल्याकडून एक त्यांचं प्रशंसा म्हणून म्हणा किंवा त्यांचा एक आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण एक छोटी खाली भेट आपण जाहीर केलेली आहे. आणि ती दहावीचा गुणगौरव जेव्हा आपण करू त्यावेळेला एकात एक कार्यक्रम सगळा म्हणून त्यावेळेला आपण ते करणार आहोत. जसं दहावीच्या विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव करू, आता दहावीचाच नाही आपण नववी आणि आठवीलाही जाहीर केलं आहे प्रथम क्रमांकासाठी. तुम्हाला आठवी, नववी, दहावी तिन्ही वर्षामध्ये आहे आणि तो गुणगौरव जेव्हा आपण घेऊ तेव्हा ते पण आणि क्रीडा स्पर्धेतलं तुम्ही जे काय प्रावीण्य मिळवाल त्यासाठी तुम्हाला जे काय आहे बक्षिसं, तुमचा एक स्वागत अभिनंदन करून द्यायचं, ते आपण त्यासाठी केलेलं आहे. आणि हे कुठल्याही शाळेत नाही आहे असं आपल्या उमरोली हायस्कूल सोडल्यास कोणत्याही शाळेमध्ये ही बक्षिसं नाही आहेत जी आपण वैयक्तिक दिलीत. ही देण्याचा उद्देश एकच आहे की आपल्या हायस्कूलमध्ये एक वेगळेपणा, काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम दिसला पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारची उमेद निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी हे केलेलं आहे. तर तुम्हाला आजच्या ह्या क्रीडा स्पर्धांसाठी शुभेच्छा देतो. सावकाश खेळा, व्यवस्थित खेळा. खेळ हा खेळाडू वृत्तीनेच खेळला पाहिजे, खुन्नस नाही. त्यांनी मला पकडणं त्याला दाखवतो अशी खुन्नस नको. खुन्नस हवी ती कशी, त्याचा एक नंबर आला ना आता ह्यावेळी माझा एक नंबर येईल, खुन्नस अशी हवी की माझा एक नंबर कसा येईल, त्याला पाडतो, त्याला ढकलतो, रेषेच्या बाहेर टाकतो, ही खुन्नस कामाची नाही. खेळाडू वृत्तीने खेळलं पाहिजे, हारसुद्धा स्वीकारता आली पाहिजे. त्यामुळे योग्य प्रकारे खेळा. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. शाळेच्या आमच्या शिक्षकांना सगळ्यांना शुभेच्छा पुढील याच्यासाठी. चांगल्या प्रकारे रिझल्टही दहावीचा यंदा लागेल आणि दहावीचा शेवटचा क्रमांक आम्हाला 70च्या पुढे कसा मिळेल याचासुद्धा अभ्यास करा. पहिला क्रमांक 80च्या पुढे देताच, 90च्या पर्यंत देता, शेवटचाही 70च्या वरती कसा राहील याचा प्रयत्न करा. बाकी सगळ्यांना उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. त्यामध्ये श्रावणी आणि मानशा यांचं आणि ऋषभ यांचे जिल्हास्तरावरती आपले हे विद्यार्थी खेळण्यासाठी गेलेले होते. त्यामुळं सर्व सहभागी आत्ताचे जे स्पर्धक आहेत आणि जे आपले या ठिकाणी विजेते जे खेळाडू आहेत त्यांच्याकरता एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि जास्त आता वेळ न घेता मोरे साहेब दोन शब्द शुभेच्छा देतात आणि धनंजय करमर ठरवा नंतरला आपले प्रमुख पाहुणे आहेत. त्या प्रमुख पाहुण्यांना मी सर्व आणि त्याचप्रमाणे मुख्याध्यापक माने सर, आपले मोरे काका साहेब आहेत, बोरले काका आहेत, सर्वांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शुभेच्छा आपण सगळ्यांनी करायचं आहे.
काय नाव तुझं? वरळची. शाबास. तू? हा
या राणे
हा, तुला माहिती, माहिती. तू अनिलची ना? हा, शाबास. जिंकला पाहिजेत. शुभेच्छा. नववीचे मोठे आहेत ना. तुझं नाव काय? हा, दुर्गावी पन्हाळी.
कडक कडक व्हायला पाहिजे एकदम.
अरे हा, शुभेच्छा, सगळ्या शुभेच्छा. चांगले का? इथेच नाही, तालुक्याला पण जिंकावरती.
बॉईजची पण टीम आहे ना?
नाव तुझं पूर्ण? अच्छा, काय नाही, असू दे. नाही नाही,
तो फोटो पाडतो. कोणाचा?
हा काय नाही पडेल.
चला चला तिकडे तिकडे तिकडे.
जा लवकर. हा, पॅकरच आहोत तुम्ही.
ते असं रिसॉर्टला काचका निकल दिला ना सर बांधावर.
एवढा कसला ना.
चल.
शुभेच्छा. जोरात फेकायचा गोळा. किती मीटर फेकतेस? ठीक आहे. तुझं काय? तू पण गोळा फेकणार. ठीक आहे. तू गोळा फेक. गोळा फेक. अरे वा, थाळी फेक आहे. तू ठीक आहे. तू काय फेकते? धावण्याचा. चल, भाला फेक.
राणे सर या.
शाबास. ताड ताड मोठा नंबर. लांब जाम लांब उडी मारायची. सगळेच आहेस? अरे वा, शाबास. मस्त. ठीक आहे. नंबर करायचं. लांब लांब. चला, छान. नेहमीपेक्षा 1 मीटर जास्ती फेकलाच पाहिजे आज.
बाबू कुठे आला?
कोण मागणार? टाळी वाजवा ना.